महत्त्वाच्या व उपयुक्त किचन टिप्स. टिप नंबर 1, चेहऱ्यावर मुरूम पुटकुळ्यांचे डाग पडल्यास बटाटे उकडून थंड करावे आणि सालासकट वाटून घ्यावे. त्यात काकडीचा रस टाकून थोडासा लिंबाचा रस मिसळावा. या मिश्रणाने चेहऱ्यावर लेप करावा. तासाभराने धुवून टाकावा. काही दिवस प्रयोग केल्याने डाग नाहीसे होते. टिप नंबर 2, पिकलेल्या पपईचा तुकडा कापून चेहऱ्यावर रगडावा. 10 मिनिटांनी चेहरा धुवून टाकावा. थोड्याच दिवसात चेहरा उजळून चेहऱ्यावरचे डाग, सुरकुत्या इत्यादी नाहीशा होतील. टिप नंबर 3, गाजराचा रस, टमाट्याचा रस, बीटचा रस 25-25 ग्रॅम रोज 2 महिने पिल्याने चेहऱ्यावरची मुरुमे, डाग व सुरकुत्या नाहीशा होतात. टिप नंबर 4, आवळा व शिकेकाईने केस धुतल्याने केसातील कोंडा नष्ट होतो. टिप नंबर 5, 100 ग्रॅम मेथीची पावडर, 100 ग्रॅम आवळा चूर्ण आणि 500 ग्रॅम चहापत्तीचे पाणी घेऊन लोखंडाच्या कढईत 3 दिवस ठेवून द्यावे. त्यानंतर त्यात गरजेनुसार पाणी मिसळून केसात लावावे व दर 15 दिवसांनी हा प्रयोग केल्याने केस अगोदर तांबूस नंतर नैसर्गिकरित्या काळे होतील. टिप नंबर 6, जर थंडी वाजून ताप येत असेल तर अर्धा चमचा ओवा खाल्ल्याने थंडीचा जोर कमी होऊन घाम येऊन ताप उतरतो. टिप नंबर 7, मधुमेह असणाऱ्यांनी आहारामध्ये दालचिनीचा आवर्जून समावेश करावा. दालचिनी स्वादुपिंडाला इन्शुलिन सोडण्यास मदत करते. टिप नंबर 8, साबुदाणा खाण्याचा आणखी एक फायदा म्हणजे त्यात ग्लुटेन नसते. साबुदाणा हाडे आणि दात मजबूत करण्यास मदत करते आणि लोहाची कमतरता टाळण्यासाठी साबुदाणा खूप फायदेशीर ठरते. कडुलिंबाच्या पानाचे सेवन केल्यास अनेक रोग बरे होऊ शकतात. टिप नंबर 9, दह्यामध्ये दुधापेक्षा 15 पट जास्त कॅल्शियमचे प्रमाण असते. टिप नंबर 10, कच्चा मुळा खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. टिप नंबर 11, स्ट्रॉबेरी खाल्ल्याने दात नैसर्गिकरित्या पांढरे राहतात. टिप नंबर 12, ताकात 1 चमचा ओवा पावडर टाकून त्यांचे सेवन केल्याने मूळव्याध बरा होतो. टिप नंबर 13, जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर पित्तासाठी आमसुलाची कढी किंवा आमसूल पाण्यात घालून प्यावं. सोलकढी कोकम घ्यावा. सोलकढी कोकम सरबत रोज घेतल्याने त्रास कमी होतो. टिप नंबर 14, लिंबू आणि मधाचे पाणी वजन कमी करण्यास मदत करते. यासाठी तुम्ही सकाळी उठल्यानंतर 1 ग्लास कोमट पाण्यात पाव तुकडा लिंबाचा रस मिक्स करावा आणि त्यात 1 चमचा मध घालावे. याचे रोज सेवन केल्याने वजन लवकर कमी होण्यास मदत मिळते. तसंच लिंबू आणि मध हे पचनक्रिया डिटॉक्स करण्यासाठी उत्तम ठरते.
टिप नंबर 15, दम्याचा त्रास असेल तर दालचिनी दुधात उकळून घ्यावी. त्यात थोडा मध टाकून घेतल्यास छातीतील व गळ्यातील कफ कमी होण्यास मदत होते. टिप नंबर 16, गाजरामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे ते आतड्यांच्या हालचालीवर नियंत्रण ठेवते आणि बद्धकोष्ठता दूर करते. तसेच गाजर हे व्हिटॅमिन एचा उत्कृष्ट सोर्स आहे, जो डोळ्यांच्या आरोग्यासाठी आणि चांगल्या दृष्टीसाठी खूप फायदेशीर आहे. टिप नंबर 17, बीट खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते व आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाणसुद्धा वाढवण्यास मदत होते. टिप नंबर 18, केळीमध्ये potassium, magnesium, fibre, vitamin B हे चारही महत्त्वाचे पोषक तत्व आढळतात, ज्याचे सेवन केल्याने ऊर्जा तर मिळतेच, पण माणसाला थकवाही जाणवत नाही. टिप नंबर 19, अंजीर खाल्ल्याने सुस्ती आणि मानसिक आजार, डिप्रेशन कमी होते. टिप नंबर 20, जास्त थंड पाणी प्यायल्याने चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडतात. टिप नंबर 21, डोळ्याखालील काळी वर्तुळे दूर करण्यासाठी रात्री झोपताना बदामाच्या तेलाने हलके मालिश करून झोपा, लवकर फरक जाणवेल. टिप नंबर 22, वजन कमी करायचे असेल तर या 3 गोष्टी नक्की खा. पहिले लिंबू, दुसरे कोबी, तिसरी काकडी. टिप नंबर 23, हाडांमध्ये जर कमजोरी जाणवत असेल तर सोयाबीन खा, हाडे मजबूत होतात. टिप नंबर 24, उचकी थांबत नसेल तर उसाचा रस पिल्याने उचकी थांबते. टिप नंबर 25, दुधात हळद मिसळून पिल्याने डोकेदुखीत आराम मिळतो. टिप नंबर 26, छातीत दुखत असल्यास किंवा जळजळ होत असेल तर लिंबू सरबत घ्या. टिप नंबर 27, घशातील इन्फेक्शनसाठी गरम पाण्यात हळद मीठ टाकून गुळण्या करा, आराम भेटतो. टिप नंबर 28, रोज रिकाम्या पोटी 4 ते 5 काजू खा व त्यावर अर्धा चमचा मध खा, यांनी स्मरणशक्ती सुधारते व मानसिक दुर्बलता कमी होते. टिप नंबर 29, मधासोबत मुळा, खरबूज, समप्रमाणात तूप, द्राक्षे व गरम पाणी हानिकारक असतात. टिप नंबर 30, जायफळ लिंबूच्या रसात उगाळून चाटावे, याने शौचास साफ होते व पोटातील वायू नष्ट होतात. टिप नंबर 31, 10 ग्रॅम आल्याचा रस 10 ग्रॅम मधात गरम करून दिवसातून 2 वेळा प्यावे. दमा, खोकला यास उत्तम औषध आहे. आंबट खाऊ नये.
टिप नंबर 32, 2 टोमॅटो, काळी मिरी मिठाबरोबर निराहार खाल्ल्याने पोटातले कृमी नष्ट होतात. टिप नंबर 33, जर तुम्ही दररोज काकडीचे सेवन करत असाल तर सालासकट खावे. काकडी सालासकट खाल्ल्याने तुमची स्किन नेहमी टवटवीत आणि सॉफ्ट राहील. टिप नंबर 34, केसामध्ये खूप जास्त कोंडा झाला असल्यास दह्यामध्ये थोडी काळी मिरी मिसळून डोक्याला लावावे. त्यामुळे डोक्यातील खाज येणे कमी होऊन कोंडा कमी होण्यासाठी मदत होते. टिप नंबर 35, ज्यांचे केस मोठ्या प्रमाणात गळतात त्या व्यक्तीने डोक्याला तेल लावून मालिश करू नये. तेलाने मालिश केल्याने केस आणखीनच तुटू लागतात. त्यामुळे केसांना तेल हलक्या हाताने लावावे. टिप नंबर 36, जर तुमच्या आयब्रोचे केस जास्त विरळ असतील तर झोपताना आयब्रोजना ॲलोवेरा जेल अथवा कास्टर ऑइल लावून झोपावे. असे नियमितपणे केल्याने तुमचे आयब्रो हळूहळू वाढू लागतील. टिप नंबर 37, संत्र्याची साले 100 ग्रॅम घेऊन वाळवून वाटून चूर्ण करावे. यात 100 ग्रॅम बाजरीचे पीठ व 12 ग्रॅम हळद मिसळून पाण्यात भिजवून नंतर चेहऱ्यावर लावावे. नंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवावा. काही दिवसातच चेहरा उजळून निघेल. टिप नंबर 38, चेहऱ्यावर मुरूम असतील तर मसूरची डाळ बारीक वाटून दुधात घुसळून घ्यावी आणि चेहऱ्यावर लावावी. 10 मिनिटांनी चेहरा धुवून घ्यावा. आठवडाभर हा उपाय सकाळ संध्याकाळ करावा. टिप नंबर 39, तुळशीची 4 पाने, लिंबाची 2 पाने, 2 चमचे पाणी एकत्र वाटावे. हे रिकाम्या पोटी घेतल्याने उच्च रक्तदाबात आराम मिळतो. टिप नंबर 40, रोज सकाळी रिकाम्या पोटी एक सफरचंद कापून मीठ लावून खाल्ल्याने जुनी डोकेदुखी दूर होते. हा प्रयोग 10 दिवस लागोपाठ करावा. तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या? आवडल्या असतील तर कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सर्वांना शेअर करा. धन्यवाद.